श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटाने सुरू होईल तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनटापर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनटापर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल तेरा मार्च रोजी रात्री उशिरा खेळली जाईल धरतीशी आपल्या मातृभूमीशी आपले नाते अटूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत पर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा ना मनुष्य करू शकतो ना प्राणी मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला त्या... त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्य आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला होलिका होलिका आग... अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह बसली पण प्रल्हादाने भक्तीभावाने भगवान भग्वान विष्णूची प्रार्थना केली जोत आल्या। के त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले त्यामुळे ती जळून राग झाली परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितल्यात हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता इडापिडा दोष दूर होतातच होतात पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा ही होत असते आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल पण करा या दोन विड्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असवा असणारे सर्व दोष दारिद्र्य अडचणी तर दूर होणारच आहे पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही ताबोडतोब ताबडतोब पूर्ण होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थन नक्की लिहा होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो तर सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये ही दिलेली आहेत जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत दोष आहेत आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल पण बऱ्याचदा काय होतं ना आपल्या घरा घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आपण मेहनत तर करतो कष्ट तर करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी म्हणजे तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात वास्तुशास्त्रात विड्याच्या पानांसंबंधित अनेक उपाय सांगण्यात आले आहेत जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर होते असं म्हटलं जातं धार्मिक आणि शुभ कार्यामध्ये विड्याच्या पानाला विशेष महत्व आहे कारण ते ब्रह्मा विष्णू आणि महेशाचे प्रतीक मानले जाते आणि पूजेत सकारात्मक ऊर्जा निर्माण करते तसेच विड्याची पानं ही देवदेवतांना अर्पण केली जातात ज्यामुळे मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा होळी पौर्णिमेच्या दिवशी ह्या विड्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे ह्या उपाया करता आपल्याला सात विड्याची ही लागणार जी विड्याची पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची ती अखंड असावी कुठेही फाटलेली किडलेली नसावी आपल्याला ह्या विड्यांच्या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि जेव्हा आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी होळीची पूजा करायला जाणार त्यावेळेस आपल्याला ही सात विड्यांची पानंसुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायची आहेत सर्वप्रथम होळीची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची हळद कुंकू अक्षदा धान्य त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला होळीला प्रदक्षिणा मारायच्या आहेत प्रदक्षि प्रत्येक प्रदक्षिणा मारताना आपल्याला एक एक विड्याचं पान हे अर्पण करायचं आहे अशा रीतीने आपल्याला सात प्रदक्षिणा मारताना सात पानं ही होळिकामध्ये अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे होळिका मातेची प्रार्थना करायची तिला म्हणायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत वेगन आहे दोष आहे दारिद्र्य आहे ती दूर होऊ दे आणि माझ्या कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणे मध्ये प्रगती होऊ दे अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचं अत्यंत प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच मिळते हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष अडचणी संकट तर नष्ट होतातच होतात पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ